तुम्हाला माहिती, ऐका, सत्य आहे, सत्य आहे. काय सत्य आहे? देव सत्य आहे, आहे का नाही? सत्य परमात्मा आहे, कर्तुम शक्ती आहे, अकर्तुम शक्ती आहे आणि अन्यथा कर्तुम शक्ती आहे. तीन शक्ती आहे देवाच्या अंगामध्ये, कर्तुम, अकर्तुम, अन्यथा कर्तुम. आता ह्या तीन गोष्टी सांगितल्या. पहिल्या तीन गोष्टी सांगितल्या, रजोगुण, तमोगुण, सत्वगुण. आता परत तीन गोष्टी सांगितल्या, कर्तुम, अकर्तुम, अन्यथा कर्तुम. आणि आता ऐका, सत्य आहे, साच आहे आणि खरं आहे. बरं, हे तिन्ही शब्द मराठीत आहेत का इंग्लिश मध्ये आहेत? तुमचं काय मत? कशाचे? मराठीचे. हा, मग मराठी शब्द आहेत असताना तुकाराम महाराजांनी एकच शब्द तीन वेळा सांगण्याचं कारण का? सत्य आहे, सत्य म्हणजे साच. काय सत्य म्हणजे काय? साच. साच म्हणजे काय? खरे. खरे म्हणजे सत्य, सत्य म्हणजे साच आणि खरं म्हणजे सत्य. आता हे एवढं जरी सांगत बसलो ना तर सहज अकरा वाजतील. सत्य, साच आणि खरी. काय सत्य आहे, काय साच आहे आणि काय खरं आहे? एकाला विचारलं काय सत्य आहे, ते म्हणला राम नाम. एकाला विचारलं काय खरंय, म्हणला काहीच खरं नाही. एकाला विचारलं काय साच आहे, ऐका माऊलीची ओवी, साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. साच आहे, सत्य आहे आणि खरं आहे. तरी लोकांना पटलं? आणि लोकांना कधी पटणार आहे? लोकांना कधीच पटत नाही. पण ऐका, काय सत्य आहे हे तुम्हाला कळणार नाही, साच काय आहे कळणार नाही, खरं काय आहे कळणार नाही. समजा मी तुमच्या घरी पाहुणा आलो, हा समजा पाहुणा आलो, संत आले घरातोची, काय संत आले घरातोची दिवाळी. आता म्हणीत बदल झालाय, संत आले घरा, दारे खिडक्या, माहितीये माहितीये लोक आता संतांना कटाळायला लागले. काय याचा अर्थ नाही ना. संत आले घरा तोची दिवाळी दसरा असं झालं. समजा मी आलो, आल्यानंतर तुम्ही म्हणणार महाराज चहा घ्या ना. काय म्हणणार? म्हणणार का नाही? आदरातिथ्य करणार का नाही? आदरातिथ्य म्हणणार का नाही? हा. महाराज चहा घ्या ना, आम्ही म्हणणार नको ना. सत्य आहे का नाही? सत्य आहे का नाही? आम्ही काय म्हणणार? आम्ही काय म्हणणार? नको ना. तुम्ही म्हणणार महाराज चहा घ्या ना, दोन वेळा म्हणणार. का म्हणणार? आग्रह डबल केला ना मग महाराज खरोखर घेतात का काय? पुन्हा पुन्हा तुम्ही म्हणणार महाराज चहा घ्या ना, आम्ही म्हणणार नको ना. ऐका, हे सत्य आहे. पहिलं पहिलं काय सत्य? चहा घ्या ना. आता ऐका, दुसरं साच असे तुम्ही पुन्हा म्हणले घ्या ना, आम्ही म्हणणार काय म्हणणार? नको ना. पण तुम्ही चतुर असताना आम्ही डबल चतुर असतो. तुम्ही म्हणणार महाराज दूध घ्या ना, आम्ही म्हणणार म्हणजे पाठ आहे. यालाच म्हणतात खरं. विठ्ठल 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 विठ्ठल. तो सत्य आहे, साच आहे, खरं आहे. काय खरं आहे? तर नाम विठोबाचे बरे, हे खरं आहे. काय? आणि नाम मुखामध्ये येण्यासाठी साधना जीवनामध्ये घडावी. तुका म्हणे साधन सुलभ गोमटे, परी उपतिष्ठे पूर्व पुण्य पुण्यवंत व्हावे. पुण्यवंत पुण्यवंत व्हावे. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे.
पुण्यवान बनायचंय, पुण्यवान. आणि पुण्यवान कशाने बनन? सज्जनांची नावं जर घेतली तर, सज्जनांची नावं घेतली तर पुण्यवान आहेत. मग सज्जन कोण आहेत? ऐका, पहिले सज्जन आहेत संत तुकाराम महाराज आहेत का नाही? त्यांनी गाथा लिहिली. ऐका, दुसरे सज्जन आहेत, संत आहेत, दयाळू आहेत, कृपाळू आहेत, मायाळू आहेत, प्रेमळ आहेत, आहेत का नाही? त्यांचं नाव ज्ञानोबाराय आहे. कोण आहे? ज्ञानोबाराय आहे. ज्यांच्या बरोबर छत्तीस वर्ष देवाने काम केलं, ऐका, ते शांती ब्रह्म आहेत. आहेत का नाही? शांती ब्रह्म एकनाथ महाराज सामान्य काम नाही महाराज. असामान्य कर्तृत्व ज्यांच्या अंगामध्ये होतं ते शांती ब्रह्म एकनाथ महाराज होते. छत्तीस वर्ष परमात्म्याने त्यांच्या घरी पाणी वाहिले. पाणी, देव पाणी भक्ताच्या घरी वाहतो. वाहतो का नाही? आता आपलं पाणी कोण वाहत नाही माहिती. आपलं पाणी कोण वाहत? आपलं पाणी पहिलं आपणच व्हायचं, आता पण आपल्यालाच व्हायला लागत आहे. लागत आहे का नाही? हा, तुमचं काय मत? आपलं पाणी आपल्यालाच वाहायला लागतं. आपल्याला आपलं पाणी वाहण्यासाठी आपण याच्यासाठी चालूय. पण नाथरायांचं पाणी देव व्हायचा. आता महत्वाचं ऐका, आपण आपल्या घरामध्ये असणारा कचरा कोण करतो? अहो, आपल्या घरातला कचरा कोण करतो? आपल्या घरातला कचरा आपण करतो. आपला कचरा कोण करतो? हा, आपला कचरा आपणच करतो आणि आपला कचरा आपणच भरतो. पण जनाबाई झाड लोट करायची, झाड लोट. आणि झाड लोट करीत असताना देव कचरा भरायचा. झाड लोट करीजनी केर भरी चक्रपाणी. देव कचरा भरण्यासाठी यायचा. जनाबाई झाडायची, झाडीत असताना आत्मीयता संघ मिळाला. संघ नामदेवरायांचा संघ मिळाला जनाबाईला. एक युग नाही, चार युग देवाच्या बरोबर नामदेवराय. आणि चार युगाच्या नंतर अवतार तुकाराम महाराजांचा झाला आणि उरलेले अभंग तयार केले तुकाराम महाराजांनी. ऐका,
चौयुगाचा भक्त नामा उभा कीर्तनी.
चौयुगाचा भक्त उभा कीर्तनी.
पाठीमागे डोळे झाकुनी उभी ते जनी, पाठीमागे डोळे झाकुनी उभी ते जनी.
चहु युगाचा भक्त नामा उभा कीर्तनी, पाठी मागे डोळे झाकून उभी ते जनी, पाठी मागे डोळे झाकून उभी ते जनी. जनाबाई सुद्धा उभे आहेत, आहेत का नाही? पाठीमागे कोणी सगळ्या जनाबाईच्या रूपाने उभे आहेत महाराज. हा कचरा देव भरायचा, पण चार युग सानिध्य मिळालं. तसं शांती ब्रह्म एकनाथ महाराजांना जनार्दन स्वामींची भेट झाली. कोणाची भेट झाली? जगद्गुरु तुकाराम महाराजांना चैतन्य बाबाची भेट झाली. चैतन्य बाबाची. बाबा नाव सांगा ना, बाबा बाबा नाव सांगा ना. बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी नावाचा मंत्र मिळाला. राम म्हणायला सोपंय, राम म्हणायला सोपंय, कृष्ण म्हणायला आहे का नाही? हरी म्हणायला हरी सोपं आहे नाही, पण हरीला जोर लावावा लागतो. म्हणा बरं हरी. हरी म्हणायला जोर लागतो, कृष्ण म्हणायला अवघड जात, राम म्हणायला राम म्हटले ना का बस जीवन धन्य. राम म्हणता रामची
राम म्हणता रामची होईजे, राम म्हणता रामची होईजे, राम म्हणता रामची होईजे, रामची होईजे. पदवी मैसोनी पदवी घेईजे, पदवी मैसोनी पदवी घेईजे, ऐसे तुका वचनी आहे, ऐसे तुका वचनी आहे. पदवी मैसोनी पदवी घेईजे, ऐसे तुका वचनी आहे, ऐसे तुका वचनी आहे.
राम म्हणता रामाचे होईजे, पदी वैश्वनी पदवी, तशी पदवी मिळत. राम म्हणावं, राम म्हणावं, राम म्हणावं. राम म्हटले ना तरच आराम आहे. आराम आहे का नाही? आता राम कुठपर्यंत ते ऐका. जोपर्यंत शरीरामध्ये राम आहे तोपर्यंतच आराम आहे. कळालं का? जोपर्यंत या शरीरामध्ये राम आहे तोपर्यंत.